नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 August 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज सोमवार असून आणि 2 दिवस सुट्ट्या जाऊन पण आज कोणत्याही प्रकारच्या आवकेत वाढ नाही, उलट आज आवक कमी आहे. जे आवक 600, 700, 800मध्ये होती जवळपास गुरुवार शुक्रवारी, ती आवक आज फक्त मित्रांनो 300 ते 400 नागांमध्ये आवक आहे. बाजारभाव जाणून घेऊ. तुम्ही बघू शकता, हे पहिलं शेड आहे. पहिल्या शेडमध्ये जवळपास फक्त 1.5 लाईन या पिकअपच्या आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर लागले. बाकी उर्वरित फक्त ग्राउंडवरती 1 ते 1.5 लाईनीची आवक आहे. 300 350 नागांमध्ये आजची आवक आहे. मित्रांनो, बाजारभावाचं काय परिस्थिती ते तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आजची परिस्थिती काय आहे, त्या परिस्थितीवर आपल्याला बघायला मिळेल की येत्या काळात बाजारभाव कसे राहणार आहे. कारण बांगलाच्या बऱ्याच दिवसापासून बॉर्डरचे जी प्रतीक्षा होती ती गेलाय म्हणताय माल. बघू आजचे बाजारभाव जर आपल्याला बदल बघायला मिळाला तर कदाचित यदा कदाचित बाजारभाव वाढतील अशी अपेक्षा आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आज कांदा बाजारभावात काय बदल झाला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला क्वालिटीनुसार काय बाजारभाव चालले, गोल्टा, सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटीचे काय बाजारभाव आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे पहिल्या दुसऱ्या नागापासून बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे मित्रांनो.
1272.
1272 रुपये मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1272 रुपये. कुठले?
क्वालिटी चांगली पण भाव नाही ना.
भाव नाही. क्वालिटी का चांगली का हो? ठीक आहे, 1272. चिंचखेड का? बरं. पावली किती गेला हो?
1312.
1312 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये मिक्स थोडासा कांदा, 1312 रुपये. कुठले काका? पिंपळगाव. 150. ठीक. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास याच्यामध्ये 40-45 पासून तर 50 पर्यंत साईज आहे. किती गेला?
1285.
1285. 85 ना? ठीक आहे. कुठले दादा? काय गेला गोल्टा?
999.
999, 1000 रुपये गोल्टा. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची जवळपास 45-50 प्लस साईज आहे सगळे कांद्याचे. कलर क्वालिटी बघू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये. किती गेला?
1318 भाऊ.
1318, पिंपळगाव बसवंत, 1318 रुपये. किती गेला माऊली? 1426. कुठला कांदा आहे? दोन गावांवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1426 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. साईज जवळपास 50-55 प्लस. दोन गावांवाडी. कुंभारीकर किती गेला हो? 1411. हा पण सुपर क्वालिटीमध्ये, कलर क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, 50-55 प्लस साईज सगळी कांद्याची. 1411 कुंभारी. किती गेला काका? 1300 पूर्ण. कुठला कांदा आहे? कुंभारीचा कांदा आहे, 1300 रुपये. कुठे आहे सोमा ट्रॅक्टर कुठे? ठीक. माऊली किती गेला हो? 1301 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा कांदा आहे, 1301 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1301.
48. 1000 का गोल्टा? ठीक, 1000 रुपये गोल्टा क्वालिटी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सगळी याची 50 प्लस साईज आहे. कांद्याचे ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. किती गेला? ठीक आहे, 13.25. किती गेला दादा? 1280, 1280 रुपये, 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. गेला माऊली? 1360. 1360 रुपये. कुठले कांदा? वावीचा कांदा आहे, 1360 रुपये. मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, 1360 रुपये. मीडियम साईज सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे, कलर क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. काय भाव गेला? 1551 रुपये. कुठला कांदा आहे? शिरसगावचा कांदा आहे, 1551 रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली? बियाणं कोणतं आहे? बियाणं बियाणं अनुराधा. किती गेला दादा? 1355. कुठला आहे कांदा? नांदूरचा कांदा आहे मित्रांनो, 1355 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल, 1300 रुपये. हरण टेकडी, ठीक आहे, हरण टेकडीचा कांदा आहे, 1300 रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. 1331 रुपये. आयरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1331 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, 1331 रुपये. कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला, साईज बघू शकता, सगळी जवळपास 45-50 प्लस साईज आहे कांद्याची. कलर बघू शकता कांद्याचा मीडियम साईजमध्ये. किती गेला? 1381. कुठला आहे कांदा? मातेरेवाडी, 1381 रुपये. गोल्टा सुकापूर 1000 1046 रुपये.
46.
गोल्टा क्वालिटी सुकापूर ना, 1425 रुपये, 14.25 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1425 रुपये. मोठ्या साईजमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. वरखेडा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचा, सगळा 50-60 प्लस साईज आहे, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला? 1818. कुठला आहे कांदा? 1818 रुपये. ठीक आहे.
हे खडकीचा माल आहे.
खडकी.
एकदम एक नंबर माल आहे.
बर बर, ठीक आहे. खडकीचा माल आहे मित्रांनो, 1818 रुपये. ठीक आहे.
आणि तो फाडून राहिला.
बियाणं कोणतं आहे दादा हे? बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसाद गुलाबी का? ठीक आहे, चालेल, चालतंय. 1818 रुपये. हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्ये थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले? 61. कुठला आहे कांदा? कुरनोली. ठीक आहे, 1361. माऊली किती गेले हो? 1327 रुपये, 13.25 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. कुठले काका?
पिंपळणार.
पिंपळनेर. बियाणं कोणतं होतं आपलं? प्रसाद. ठीक. किती गेले माऊली?
1390.
1390 रुपये, 1400ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1390 रुपये. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. वावी का?
1251. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. कुठले दादा? किती गेला हो दादा? 1680 रुपये, 1680. कुठले कांदे?
निमपाडा.
निमपाडा. कोणतं बियाणं कोणतं आहे?
आंबर.
आंबरचं बियाणं आहे. 1680 रुपये, 1700ला 20 रुपये कमी. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याचा. 1680 रुपये. निमपाडा किती गेला?
1555.
1555. निमपाडाचा कांदा आहे मित्रांनो आपण, 1555 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. हा पण सुपर क्वालिटी डबल पत्तीच आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, साईज चांगली कांद्याला. किती गेले? 1820, 19. ठीक आहे, 1819 रुपये. कुठले आहे दादा कांदा? कुठले? निमपाडाचा कांदा आहे. ठीक. काय गेली दादा गुलटी?
999.
999, म्हणजे हजारच झाली जवळपास. ठीक. गाव? मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी चांगली कांद्याची. काय भाव गेला हो काका? 1342. ठीक आहे, 1342 रुपये, 1342. कुठले दादा? बाबा, काय भाव गेले गोल्टा? 911. कुठले? माथेरेवाडी. किती गेले हो दादा? 1490 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. कुठले दादा कांदे? सारोळे खुर्द. ठीक. गोल्टा क्वालिटी. काय भाव गेले काका गोल्टा? 11.5. कुठले? मखमालाबादचा गोल्टा आहे मित्रांनो, 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, 1150. हो माऊली, किती गेले?
1460.
1460, 1460. सुपर क्वालिटी, गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे?
मारवाई.
सारोळे. गाव कोणतं?
मारवाई, मारवाई.
मारवाई. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
बेला, बेला.
बेलाचं बियाणं. ठीक. किती गेले माऊली? काय भाव गेला? 1290 रुपये, 1300ला 10 रुपये कमी. कुठले कांदे? धोडांब्याचे. काय रे? 1499 रुपये. टमाटे चालू आहे ना तुमचं?
सगळ्यात चालू आहे.
ठीक आहे, 1499 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. 1500 रुपये. बियाणं कोणतं याचं? Red ball. Okay. काय भाव गेले? 1221 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये 1221. कुठले दादा? किती गेला? किती गेला? 1300. कुठला कांदा आहे? वण्याचा कांदा आहे, 1300 रुपये, मीडियम साईज. माऊली बोला, किती गेला? 14 किती?
51.
1450 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे दादा? कांदळाचा कांदा आहे, 1451 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते दादा हे?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. दादा, किती गेले?
1460 रुपये.
1460. कुठला कांदा आहे?
कानड, कानड.
कांदळाचाच आहे, 1460 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1460 रुपये. ठीक आहे. काय परिस्थिती मार्केटच्या आज?
मार्केट कमी झालेला असं वाटतंय दररोजच्या प्रमाणे, म्हणजे शुक्रवारपेक्षा आज थोडं कमी झालं.
थोडं कमी. ठीक आहे, चालेल. काय भाव गेले माऊली? 1300. कुठला कांदा आहे? कांदळाचीच गाडी आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. बियाणं कोणतं होते? रसाचं आहे.
1391.
1391 रुपये. 1400ला 9 रुपये कमी, 1391 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला? ठीक आहे, ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे आपलं? काय भाव गेले सांगा?
1261 गेले.
1261. कुठला कांदा आहे?
पंचकेश्वर.
पचकेश्वरचा कांदा. ठीक आहे, धन्यवाद. माऊली किती गेलो? 1270. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1270 रुपये. किती गेले?
1370.
1370 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 1370 रुपये गेला हा कांदा. 1370 ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? पिंपरखेड. किती गेला माऊली? रिजेक्शन 690. ठीक आहे, 690 रुपये रिजेक्शन. 1305. कुठला कांदा आहे? बाहेरच कांदा आहे. 1305 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. बियाणं कोणतं आहे काका?
घरगुती.
ठीक आहे. काय याच्या आधी काय भाव जायचा कांदा?
हीच जाईल साडे.
सरासरी येत जाईल. ठीक. किती गेले माऊली? 17 किती? 1761 रुपये. आजचा टॉप क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो, 1761 रुपये. कुठले कांदे? वरवंडी, तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं याचं? शेतकरी. कोणतं बियाणं आहे? घरगुती बियाणं. ठीक. तर 1375. 1375, 3.75 रुपये. ठीक आहे, 3.75 रुपये. गाव काय भाव गेला? 1420 रुपये. कोकणी माल आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता, 1420. गाव कोणतं दादा? करंजाळी. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज. किती गेली? 1171. ठीक आहे, गोल्टा क्वालिटी 1171 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टा. कुठले दादा? मित्रांनो, हा गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे, थोडी पावडर आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किती गेला?
1325 बढिया.
1325, 13.25 रुपये. कुठली आहे काका?
खानगावचे.
माऊली 1430. कुठला कांदा आहे? नांदुर्डीचा कांदा आहे. 1430 रुपये, 1430. कलर चांगला, डबल पत्ती. किती गेला बालाशेठ? 1590 रुपये. 1600ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, ठीक आहे. बरं, बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं आहे. ठीक.
1180 रुपये ॲव्हरेज माल आहे, 1180. ठीक. रवळस पावली किती गेला? 1390, 1400ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, ड्राय माल आहे पूर्णपणे. ठीक. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये. साईज बघू शकता सगळी 50-55 प्लस साईज आहे. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. किती गेला हो दादा? 1470. कुठला कांदा आहे? वनसगाव. 1470. हा किती गेला?
1470.
हा पण 1470. कुठला आहे? खेरवाडी. ठीक आहे, 1470. काका, गोल्टी किती गेली हो? गोल्टी मित्रांनो, गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची, ड्राय गोल्टी. भाव किती गेला डोकळे गोल्टी?
980 रुपये गेला.
980 रुपये गोल्टी. कुठले काका? ओके. काय गेली दादा गोल्टी? ठीक आहे, 1100 जवळपास, 1099 रुपये गोल्टी मित्रांनो, 1099 रुपये.
काय भाव गेले गोल्टी?
1100. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे माल आहे, ते जाऊ राहिले 1800, 1825, 1850 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार चालू आहे मित्रांनो. 13-14 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार बघायला मिळाला. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.